खून का बदला खून. सहा वर्षापूर्वी आपल्या भावाचा खून केल्याचा राग मनात धरून आपल्या भावाचा खून केलेल्या तरुणाचा नियोजनबद्ध काटा काढला. ही घटना सोमवार दिनांक दहा रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास उद्धव महाराज सरवदे यांच्या घराशेजारी जोशी गल्ली रविवार पेठ येथे घडली. या प्रकरणी पोलिसांनी एकाला बेड्या ठोकल्या आहेत. तुकाराम उर्फ रॉबर्ट पांडुरंग सरवदे, राहणार जोशी गल्ली रविवार पेठ असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. यात विष्णू पांडुरंग सरवदे वय छत्तीस, राहणार जोशी गल्ली रविवार पेठ यांनी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून संशयित आरोपी उत्तम प्रकाश सरवदे, राहणार जोशी गल्ली रविवार पेठ याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. यातील फिर्यादी विष्णू सरवदे याचा भाऊ मयत तुकाराम उर्फ रॉबर्ट सरवदे याने दोन हजार एकोणीसमध्ये संशयित आरोपी उत्तम सरवदे याचा भाऊ सागर सरवदे याचा खून केला होता. त्याच खुनाचा राग मनात धरून बदला घेण्याच्या उद्देशाने दहा मार्चला रात्री यातील आरोपीने त्याच्या घरासमोर उत्तम सरवदे याला मारहाण करून गंभीर जखमी केले. मयत तुकाराम सरवदे याला बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेची नोंद जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसांचा धाक संपला का? सध्या राज्यात बीड प्रकरण सर्वत्र गाजत आहे. बीड शहर जिल्ह्यात आकांचे दिवसेंदिवस दहशतीचे प्रमाण वाढत आहे. यामुळे आता सोलापुरातही अशा आकांच्या माध्यमातून दहशत वाढत आहे का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. सोमवारी मध्यरात्री शहरातील रविवार पेठ येथील तरुणाला मारहाण झाली होती. यात तो तरुण गंभीर जखमी झाला. शहरात जर छोट्या मोठ्या गोष्टीतून असे जीवघेणे हल्ले होत असतील तर सर्वसामान्यांचे काय? गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक आहे की नाही याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.